नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात सामुदायिक विवाह सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
श्री एकविरा देवी दुर्गा परमेश्वरी जोगेश्वरी सामुदायिक विवाह सोहळा 2025 ची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. श्री एकविरा देवी दुर्गा परमेश्वरी जोगेश्वरी सामुदायिक विवाह सोहळा 2025 ची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी सालाबादाप्रमाणे होणारा सामुदायिक विवाह सोहळा एप्रिल महिन्यात साजरा होणार आहे. श्री दुर्गा परमेश्वरी मंदिर प्रांगणात हा सामुदायिक सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी बाळासाहेब भानुसघरे, उपाध्यक्ष मारुती देशमुख, उपाध्यक्ष सुनील शिर्के, कार्यप्रमुख सुरेश केदारी, सचिव साईनाथ मांडेकर, सहसचिव राजू बेदमुथा, खजिनदार हेमचंद देशमुख, सहखजिनदार दत्तात्रय ठाकूर यांची श्री एकविरा देवी दुर्गा परमेश्वरी जोगेश्वरी यांची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. यांच्यासह पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.